ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्थेच्या वतीने अंबरनाथ सर्कस मैदानाशेजारी असलेल्या भटक्या विमुक्त जमातीच्या नागरिकांना नागरी सुविधा देण्यास पालिका प्रशासनाकडून होत असलेल्या विलंबाच्या निषेधार्थ मंगळवार दिनांक 20 मे 2025 रोजी अंबरनाथ नगरपालिकेवर पारंपरिक वेशभूषेत धडक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. अंबरनाथ पश्चिमेला असलेल्या सर्कस मैदानातील भटक्या विमुक्त जमातीचे 530 कुटुंब मागील 25 वर्षापासून सर्कस मैदानात वास्तव्यास असून त्यांना राहत्या ठिकाणीच पुनर्वसन करून हक्काचे घर मिळावे, घरपट्टी लागू व्हावी, पाण्याचे कनेक्शन जोडावेत, दिवाबत्ती, पायवाटा, गटारे व स्वच्छतागृह बांधून द्यावेत अशा विविध मूलभूत सोयी सुविधा देण्यासाठी सन 2020 मध्ये नगरपालिकेत झालेल्या बैठकीत नगरपालिका अधिकाऱ्यांनी त्यांना आश्वासन दिले होते. परंतु अद्यापपर्यंत नगरपालिकेकडून कोणत्याही प्रकारची नागरी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली नसल्याने नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था अंबरनाथ, भटके विमुक्त हक्क परिषद महाराष्ट्र राज्य, श्रमिका महिला मंडळ उल्हासनगर, भटके विमुक्त सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य, राजे उमाजी नाईक भटके विमुक्त आदिवासी उत्तर मागासवर्गीय संघटना अशा विविध संघटनेच्या संयुक्त विद्यमानाने व नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था संस्थापक अध्यक्ष भीमराव इंगोले यांच्या अध्यक्षतेखाली सर्कस मैदान येथील 530 कुटुंबियांच्या विविध मूलभूत सोयी सुविधा संदर्भात अंबरनाथ नगरपालिकेवर धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे आयोजन नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्थेचे अध्यक्ष भीमराव इंगोले यांनी केले होते. हा मोर्चा त्यांच्या जनसंपर्क कार्यालय सर्कस मैदान येथून जठार रिक्षा स्टँड अंबरनाथ नगरपालिका येथे समाप्त झाला. या धडक मोर्चाला संस्थेचे अध्यक्ष भीमराव इंगोले, मुख्य मार्गदर्शक श्याम गायकवाड, पत्रकार कमलाकर सूर्यवंशी, कैलाश भंडालकर, राहुल हंडोरे, मंगेश सिंह सोलंके, सुंदर डांगे, हनुमंत शेंगर, बाबू डुकरे, परशुराम कोराडे, सुरेश जाधव, राजू राठोड, बसवराज राठोड, गुंडेराव कांबळे तसेच महिला कार्यकर्ता ॲडव्होकेट मनीषाताई झेंडे, पार्वती भीमराव इंगोले, द्वारकाबाई हजारे यांच्यासह आदी मान्यवर पदाधिकारी व भटक्या विमुक्त जमातीचे महिला, पुरुष व लहान मुले उपस्थित राहून पारंपरिक वेशभूषेत नाथपंथी डवरी गोसावी समाजबांधवांनी नगरपालिकेवर निषेधार्थ धडक मोर्चा यशस्वीरित्या पार पाडला.
त्यानंतर शिष्टमंडळाने अंबरनाथ नगरपालिका उपमुख्याधिकारी राऊत यांची भेट घेत सदर विषयासंदर्भात चर्चा करण्यात आली. या चर्चेत नगरपालिकेचे प्रशासनाकडून 7 दिवसात आपल्या नागरिक सोयीसुविधांमधील पायवाटा, गटार, शौचालय, पोल लाईट अशा विविध मागण्या पूर्ण करण्यात येईल असे आश्वासन उपमुख्याधिकारी राऊत यांनी दिले. मात्र आमच्या प्रमुख मागण्या मान्य न झाल्यास अंबरनाथ शहरातील विविध झोपडपट्टीवासियांना घेऊन तीव्र आंदोलन करण्यात येईल असे आवाहन लोकनेते श्यामदादा गायकवाड यांनी केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
नाथपंथी डवरी गोसावी, दुर्गा मुर्गावाले, कैकाडी समाजाचे लोक, पारधी समाजाचे लोक, सगळे भटके विमुक्त समाजाचे लोक जे सर्कस मैदानामध्ये राहतात त्यांना पत्र्याचे शेड्स बांधून दिलेले आहेत नगरपालिकेने, परंतु त्यांना गटारं नाहीये, प्यायला पाणी नाहीये, कुठलीही नागरिक सुविधा नाहीये, शौचालय सुद्धा नाही आणि त्यांची अत्यंत विपन्न अवस्था आहे. त्यांचे हे जे सगळे हाल होत आहेत तर या त्यांच्या समस्यांची सोडवणूक व्हावी म्हणून भटके विमुक्त त्यांच्या सर्व संघटनांनी मिळून हा मोर्चा काढलेला आहे. आणि आम्ही निवेदन घेऊन नगरपालिकेचे आज मुख्याधिकारी नाही आहेत पण उपमुख्याधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की आम्हाला ताबडतोब 7 दिवसात इथे पायवाटा होण्याच्यासाठी, आम्हाला पाणी मिळण्याच्यासाठी तिथल्या सांडपाण्याचा निचरा करणारी व्यवस्था तुम्ही तयार केली पाहिजे, शौचालय सुद्धा उभी केली पाहिजे. त्या दृष्टीनं. आणि दुसरी गोष्ट, आमचं जे काही पुनर्वसन किंवा काय विकास करायचा असेल तो आमचा आम्ही जिथं राहतो तिथंच झाला पाहिजे. आम्ही सर्कस ग्राउंड सोडणार नाही. उलट नाट्यगृहासाठी आम्ही जागा सोडली आणि आम्ही बाजूला झालो. आता आम्ही ती जागा सोडणार नाही. तुम्हाला नाट्यगृह जसं देखणं केलेलं आहे तशी मग आमची पण गरिबांची वस्ती तुम्ही देखणी करा ना, चांगले करा की जे नाट्यगृहाला अशी अनुरूप अशी शोभिवंत राहील. त्याने एक महत्वाचं काम केलं, ते तुम्हाला दाखवतो. नगरपालिकेने आमच्या विनंतीला मान दिलेला आहे. आम्ही त्यांना अगोदर जे निवेदन दिलं होतं त्या अनुसरून त्यांनी हे आदेशपत्र काढलेलं आहे आणि या 7 दिवसामध्ये सर्कस ग्राउंडच्या त्या वस्तीमध्ये पायवाटा करण्याबाबतीत, त्यांच्या नागरिक समस्या सोडवण्याच्या बाबतीमध्ये ताबडतोबीनं त्यांनी अधिकारी नेमलेले आहेत आणि त्यांना सांगितलेलं आहे की 7 दिवसाच्या आत या सगळ्या विकास कामाचा अंदाजपत्रक आणि आराखडा तो तयार केला पाहिजे, अशा सूचना मुख्याधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. हा लढणाऱ्या गरीब जनतेचा विजय आहे आणि त्याचा हा पुरावा आहे. हा पुरावा आहे की तसे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. आम्ही नगरपालिकेचे ते जर चांगलं करत असतील आणि चांगलं जर त्यांनी हे केलेलं आहे तर आम्ही त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करतोच.
पण याच्यामध्ये जर त्यांनी दिरंगाई केली आणि नुसतंच कागद काढला असेल आणि प्रत्यक्ष कारवाई केली नाही तर याच्यापेक्षाही 10 पटीने जास्त येऊ आम्ही आणि पुन्हा यांच्या मानगुटीवरती बसू, असं या सर्वांच्या वतीनं आम्ही जाहीर करतोय. आजचा मोर्चा हा भीमराव इंगोले यांची तब्येत चांगली नाहीये, तरी पण त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या संघटना कौशल्यामुळं हा मोर्चा व्यवस्थित निघालेला आहे. या मोर्चामध्ये आमचे भांडवकर साहेब पण आलेले आहेत, त्याच्यानंतर कमलाकर सूर्यवंशी येऊन गेले, त्यांची तब्येत चांगली नव्हती, पण सगळे एकत्रित आले आणि आम्ही सर्कस ग्राउंडच्या पाठीमागे आहोत. अंबरनाथच्या 56 झोपडपट्ट्या सर्कस ग्राउंडच्या जनतेसाठी कधीही त्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावण्यासाठी तयार आहेत, संघर्ष करायला तयार.
नगरपालिकेसाठी आम्ही मोर्चा काढलेला होता. नगरपालिका साहेबांना भेटलाच गेल्यासाठी त्यांनी आदेश पण काढलेला आहे. त्यांनी आम्हाला 7 दिवसाची मुदत दिलेली आहे. तरी आमचा मोर्चा यशस्वी झालेला आहे. सध्याला 530 कुटुंब आहेत. आम्हाला पायवाटा, गटार, शौचालय, घरपट्टी, पाणी ही मिळायला पाहिजे. आता समाधान तर नाही, बरं 7 दिवसाच्या नंतर झाल्यानंतर परत आम्ही एकदा मोर्चा आम्ही काढू त्यांच्यावरती, सगळ्या भटक्या विमुक्त जमातीच्या वतीने.